shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.
प्रेक्षक हो नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. वियतघाट परिसरात आर्थिक व्यवहाराच्या वादातून एका तरुणाला लाकडी दांडक्याने व लाथाबुक्क्याने मारहाण करण्यात आली. जगदीश पांडुरंग चव्हाण असे मारहाण झालेल्या तरुणाचे नाव आहे. ही घटना सोमवारी सायंकाळी सहाच्या सुमारास घडली. जगदीश चव्हाण त्यांच्या फिर्यादीवरून एमआयडीसी पोलीस ठाण्यात रात्री उशिरा गुन्हा दाखल करत होते. जिल्हा रुग्णालय व आयुष्य रुग्णालयात कर्मचारी वर्गाचा बेशिस्तपणा व अरेरावीच्या विरोधात धडक जनरल कामगार संघटना व छावा संघटनेच्या वतीने आंदोलन करण्यात आले. बेशिस्त कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्याच्या मागणीसाठी जिल्हा शल्य चिकित्सक यांच्या खुर्चीला पुष्पहार अर्पण करून गांधीगिरी करण्यात आली. अहिल्यानगर छत्रपती संभाजीनगर रस्त्यावर सैन्य दलाच्या सीक्यूएव्ही गेट समोर रविवारी सकाळी एका भरधाव टँकरने मागून दुचाकीला जोरदार धडक दिल्याने एका वीस वर्षीय युवतीचा मृत्यू झाला, तर तिच्या वडिलांना किरकोळ दुखापत झाली. या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात टँकर चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अमोल बबन बोखारे असे त्या टँकर चालकाचे नाव आहे. जखमी विश्वनाथ दत्तात्रय शेळके यांनी फिर्याद दिली आहे. फिर्यादी विश्वनाथ हे त्यांची मुलगी जान्हवी शेळके हिला दुचाकीवरून डीएसपी चौकातून घरी गुलमोहर रस्त्याकडे जात होते. शहरातील जुना मंगळवार बाजार खाटी गल्ली येथे एका व्यापारी आणि त्यांचे कुटुंबीय यांना चार व्यक्तींनी लाकडी दांडक्याने मारहाण केली. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. सोमवारी सायंकाळी सहाच्या सुमारास ही घटना घडली. हुसेन शेख यांनी पोलिसात दिलेल्या फिर्यादीनुसार या हल्ल्यातून बचाव करण्यासाठी धावून आलेल्या फिर्यादीच्या पत्नी तबस्सुम शेख व पुतणे सकलेन शोएब शेख व साहिल आशिफ शेख यांनाही लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यात आली. तसेच तबस्सुम शेख यांना देखील शिवीगाळ करण्यात आल्याचे फिर्यादीत नमूद केले आहे. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास महिला पोलीस अंमलदार आर दलंदले हे करीत आहेत.
शहर महानगरपालिका क्षेत्रातील सर्व मालमत्तेचे नव्याने मोजमापन व मूल्यांकन करण्याचे काम सध्या सुरू असून यामध्ये त्रेपन्न टक्के काम पूर्ण झाले आहे. या सर्वेक्षणाच्या प्राथमिक निष्कर्षानुसार अनेक मालमत्तांच्या क्षेत्रफळात सरासरी पंचवीस ते तीस टक्क्यांनी वाढ झाल्याचे आढळून आले आहे. त्यामुळे येत्या काळात मालमत्ता कराच्या मागणीत वाढ होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी सर्वेक्षण प्रगतीचा आढावा घेतला. शहरात एकूण एक लाख बत्तीस हजार सहाशे सदुसष्ट मालमत्ता असून त्यांपैकी सत्तर हजार सहाशे दहा मालमत्तेचे सर्वेक्षण सुरू झाले आहे. उर्वरित सर्वेक्षणाचे काम जुलै दोन हजार पंचवीस अखेरपर्यंत पूर्ण करण्याचे आदेश संबंधित ठेकेदार संस्थेला देण्यात आले. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.